ते नारळ अजून सुद्धा इथं आहेत. की बाळूमामांचं ह्या वाड्यामध्ये खूप वर्षाचं वास्तव्य स्थान आहे. थाली काढून घेतली, ती थाली सुद्धा अजून आहे आपल्याकडे गुप्त. माझ्या वडिलांना वाचवलेले आहे बाळूमामाने साक्षात. त्या जिन्यामध्ये सुद्धा वीज पडून गेलेली आहे. त्यावेळेला मामाने स्वतः ते वाचवलं होतं की.
तर आज आम्ही आलेलो आहे अकोलमध्ये. तर आमच्यासोबत अकोलमधले शेठजी आहेत, तर आज आम्ही त्यांची मुलाखत घेणार आहे.
श्री सद्गुरू बाळूमामांच्या पदस्पर्शन पावन झालेल्या चंदुलाल शेटजी यांचा वाडा हे अक्कोळकर वाडा म्हणजे चंदुलाल शेटजी यांच्या वंशावळी म्हणजे चौथी पिढी. या आज तुम्हाला सगळी पूर्ण माहिती सांगतो. माझं नाव परेश रमाकांत शहा, चंदुलाल शेटजी यांचे मी पंतू, माझी चौथी पिढी. या वाड्यावरचा इतिहास सांगण्यासारखा म्हणजे काय की बाळूमामांचं ह्या वाड्यामध्ये खूप वर्षाचं वास्तव्य स्थान आहे. म्हणजे चंदुलाल बाळाराम होरा उर्फ शहा हे अकोळकर हे खूप मोठं घराणे होतं. बाळूमामांच्या वडिलांचा आणि त्यांचा संबंध खूप एक बाबा मैत्रीचा संबंध होता. एकदा काय प्रसंग घडला की बाळूमामांच्या बाळूमामांच्या वडिलांनी म्हणजे त्या बाळूमामा व्यवस्थित न वागत न वागत नसल्यामुळं बाळूमामांना ह्या शेटजींच्यापाशी सालगडी म्हणून जे ठेवलं होतं ते ह्या वाड्यात ते आहेत. हे शेटजी, हे चंदुलाल शेटजी. चंदुलाल शेटजी हे बाळूमामांचे पहिले भक्त. जिथं देवाचं जास्त वर्ष जास्त आणि ते एका ठिकाणी सवास लाभला ते ह्यांच्या सवासामध्ये. हे शेटजी, हे शेटजींची मिसेस बायको, हे शेटजींची आई आणि हे शेटजींचे चिरंजीव आणि हे सूनबाई ह्यांच्या कालावधीचा सवास खूप वर्ष मामांच्या बरोबर ह्या वाड्यामध्ये लाभलेला आहे. म्हणजे बालपण वयाचे सहा सात वर्षाचे असताना बाळूमामा ह्या वाड्यामध्ये आले होते. त्यावेळेला देवाला थाट तांब्या वाटी हे सगळं दिलं होतं. पण देवाच्या कालानंतरानं खूप वर्षानंतर त्या वस्तूची झीज झाली होती आणि बाळूमामाने छोटे मोठे छोटे मोठे खूप चमत्कार ह्या वाड्यामध्ये दाखवले होते ह्यांना. नंतर कालांतराने ना खूप मोठा देवाने चमत्कार दाखवला, ते म्हणजे चंदुलाल शेटजींच्या ह्या आईंना. ते म्हणजे काय झाले की एका थालीमध्ये त्यांनी बस्तीचं दर्शन भोजन थालीमध्ये दिलं होतं. ते आता मामांच्या आरतीमध्ये तुम्ही ऐकत असाल, ते त्या दिवळीमध्ये दिलं होतं. ते दिवळीचं ते ठिकाण म्हणजे मामांना झोपायला उठायची जी गोली खोली असायची ना, ती ही खोली असायची. त्यावेळेला या खोलीमध्ये त्या दिवळीमध्ये ते मामा ताट तांब्या वाटी ठेवायचे. त्यावेळेला तिन्ही सांच्या संध्याकाळच्या वेळेला ते तीर्थंकर महावीर भगवान म्हणजे एक हजार आठ तीर्थंकरमधले मेन मूळ तीर्थंकर, त्यावेळेला त्यांचं दर्शन ह्या शेटजींच्या आईना झालं होतं. ते त्यावेळेला त्यांची ते आईनं ते दर्श थाली काढून घेतली. ती थालीसुद्धा अजून आहे आपल्याकडे गुप्तमध्ये. अजून ती लोकांनाच्या दर्शनासाठी खुली केली नाही, अजून त्याला थोडा कालावधी आहे. आज नाही उद्या ते दर्शनासाठी आपण खुले करणारच आहे. हे शेटजींचे चिरंजीव, हे सूनबाई आणि बाळूमामांची सगळ्यात पहिली प्रतिमेची जी पूजा केली ती ही शेटजीची बायको. तो बाळूमामांचा हा ओरिजिनल फोटो, हा लग्नाच्या आधीचा मामांचा फोटो. या फोटोमध्ये साक्षात मामाने जे दर्शन द्यायचे म्हणजे रिअलमध्ये ते ह्या शेटजींच्या बायकोला आणि ह्या सूनबाईंना म्हणजे जासूदबून ताराचंद शहा. बाळूमामांची एकनिष्ठ भक्ती असायची ह्या जासूदबाईंची. मामांना सगळ्यात पहिली पालखी यांनी बनवली आणि जासूदबाईंच्या खूप म्हणजे खूप देवावर भक्ती असायची. लोकं त्यांना माहेरकडचे सगळ्यांच्याकडचे नावं ठेवायची, पण तिनं कधी मामांची भक्ती सोडली नाही.
ती ही व्यक्ती जासूद बोट यांना मामा साक्षात दर्शन द्यायचे. हात जोडले की देव समोर येऊन बोलायचा ते ह्या आजीशी. असं एक एक भक्तांना सुद्धा इथं घडतं असा प्रसंग आहे. आणि ह्यांचं काय की बाबा ह्यांचे खूप चमत्कार गोष्टी घडलेल्या आहेत. ते सगळं पुरातन तुम्हाला ग्रंथामध्ये, सिरियलमध्ये सगळ्यारीत्या तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे चंदूलाल शेठ जे आहेत ना, त्यांचे हे माझे वडील नातू, त्यांचासुद्धा एक प्रसंग आहे सांगण्यासारखा की बाळूमामांचा त्यांचासुद्धा सहवास खूप वर्ष मामांच्या बरोबर लाभलेला आहे. म्हणजे माझ्या वडिलांचा ते चौदा पंधरा वर्षाचा सानिध्य मामांच्या बरोबर लाभलेलं आहे. बाप्पा या इकडे. माझे वडील म्हणजे काय, मामाने त्यांना तीन वेळा जीवनदान दिले. म्हणजे तीन वेळा मृत्यूच्या दारातून त्यांना मामांना मामा माझ्या वडिलांना वाचवलेले आहेत बाळूमामाने साक्षात. ते अजूनसुद्धा आयातमध्ये आहेत. त्यांना लहानपणी ना फिट्सचा त्रास असायचा. फिट्स म्हणजे माहीत असेल तुम्हाला, ते सारखी फिट्स यायची माझ्या वडिलांना. ते बाळूमामाने स्वतः साक्षात माझ्या आजीने सगळे घरचे लोक गुडघं टेकले होते. त्यावेळेला एकदा माझ्या आजींनी मामांच्या सगळीकडे घेऊन गेले, त्यावेळेला मामाच तुम्हीच काहीतरी करा यांना. त्यावेळेला ह्यांची काय मागची इडापिडा जी काय होती, जे काय फिटचा त्रास होता, ते मामाने जो तवापासून जो बरा केला तवापासून आजपर्यंत काय आमच्या वडिलांना कधी फिट्स आलेली नाही. हे मामांचाच आशीर्वाद, मामांचा भरपूर यांच्यावर खूप आशीर्वाद आहे. यांनासुद्धा भेटण्यासाठी खूप लांबून भक्त लोक येतात, यांचं दर्शन घेतात, आशीर्वाद घेतात. आणि हे आहे. आणि वाड्यावरची महिमा काय की अजूनसुद्धा ही वास्तुस्थिती आहे तशीच आहे, फक्त मेंटेन केलेलं आहे. अजूनसुद्धा दाखवण्यासारखं भरपूर आहे. काय सगळं आहे मामांचं सगळं आहे. तुम्हाला सगळं शयन आणि मामांचं दर्शन दाखवतो. दुसरे अजून एक गोष्ट म्हणजे की शेटजींची सुनबाई म्हणजे जासूद बोन ह्यांना सात मुलं. सात मुलामधनं ना अजून एक इतका मोठा प्रसंग ह्या वाड्यामध्ये घडला होता की रेग्युलरप्रमाणे माझ्या आजीला दृष्टांत द्यायचे मामा. आणि ह्यांना काय झाला होता प्रसंग की ह्यांची दोन मुलं पुण्याच्या जुन्नरच्या भीमा नदीच्या भोवऱ्यात अडकले होती. आणि प्रसंग काय, पुण्या भोवऱ्यात दोन पोरं अडकले होते. आणि मामा एकदा आले समोर आणि आमच्या आजीला लागले वरडायला की गुजरीन तुला काय पोरं जास्त झाल्यात, वाटेल तिथं पोरांना सोडतीस. तेव्हा मामा आमच्या आजीला गुजरीन म्हणायचे ना. मग गुजरीन म्हणायचे म्हटल्यानंतर माझ्या आजीला रागवायचे. आणि मामा रागवले आणि वरडले की तुझी दोन्ही पोरं मरणाच्या दारात अडकलेत आणि काय करतेस बघ. आजीला दृष्टांत इथं घडला होता आणि पोरं दोन्ही अडकले होते तेवढ्या लांब पुण्याच्या जुन्नरच्या भीमा नदीमध्ये भोवऱ्यामध्ये. आणि मामा कुठल्या शेतात होते, कुठल्या डोंगरात होते, कुठल्या रानात होते हे आपल्याला पण माहीत नाही. पण एकदा काय झालं की जिथं मामाने जे दृष्टांत दिल्यानंतर आजी आमची भाऊक झाली. भाऊक झाल्यानंतर मामांना विचारले, मामा का हो असं बोलताय, मुलं दो माझ्या दोन्ही मुलांना असं कसं संकट आलं की ती दोन्ही मुलं अडकली भोवऱ्याच्या दारात. त्यावेळेला मामाने काय काय सविस्तर सगळं आमच्या आजीला सांगितलं सांगितलं. त्यानंतर मग मामा आजीने मामांना विनंती केली, मामा तुम्ही काही पण करा खरं ती दोन्ही पोरं वाचवा. त्यावेळेला जिथं मामांचा तळ होता त्या तळावरनं दोन नारळ मामाने फेकले होते, ते डायरेक्ट माझ्या आजीच्या ओट्यात येऊन पडले होते ह्या वाड्यात. ती नारळसुद्धा आज बघण्यासाठी आहे. त्याला सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष झाले, अजूनसुद्धा त्या नारळाला काही झालं नाही, काही नाही, जसे आहेत तसे ताजेतवाने आहेत. त्याचंसुद्धा दर्शन घ्यायला खूप लांबून भक्त लोकं येतात. तुम्हालासुद्धा त्याचा दर्शनाचा लाभ मी देतो. इतरसुद्धा तुम्ही भक्तांना सांगा की ह्या वाड्यात चंदूलाल शेटजींच्या वाड्यात दर्शनाचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा आणि आशीर्वाद घ्यावा. या माऊली, हा वाडा बघा, हे चंदूलाल शेटजींच्या बायकोचा जवानीमधला फोटो आणि हा जिना त्यावेळच्या काळातला. ह्या जिन्यामध्ये सुद्धा वीज पडून गेलेली आहे. त्यावेळेला मामाने स्वतः ते वाचवलं होतं की काही झालं नव्हतं, कुणाला काही घडलं नव्हतं, काय नव्हतं. मामांचा सुद्धा यावरचा प्रवास भरपूर लाभलेला आहे. आणि ह्या वाड्यावरची मेन वास्तुस्थिती म्हणजे काय की प्रत्येक वस्तूमध्ये देवाचा अजूनसुद्धा काहीतरी महिमा आहे, ती भक्ताला तिची प्रचिती येते. या हे बाळूमामांचं शयनयान म्हणजे की ने मामांचं सुद्धा ह्या खोलीमध्ये सुद्धा वास्तव्यस्थान आहे. मामा जेव्हा बाहेर असायचे तेव्हा ह्या क- लग्नानंतर जेव्हा मामा बाहेर पडले, जेव्हा मामांचं ह्या अक्कोळवर वेशीवर जेव्हा येणं जाणं असायचं तेव्हा गंगूबाईच्या घरी आणि आपल्या वाड्यामध्ये ह्या येणं जाणं असायचं. तेव्हा माझी आजी सेवा करायची. तेव्हा आमच्या घरात काय नसायचं, मामा पाय ठेवले की सगळं धान्याने भरलेलं असायचं. असा भरपूर चमत्कार माझ्या जासूदबाईंच्या आजीच्या बाबतीत घडला होता. तुम्हाला ते नारळाचा प्रसंग मी सांगितला, बरोबर आहे ना? म्हणजे माझ्या जासूदबाईंच्या आजीचे दोन मुलं ती वाचवली होती ना, ती नारळ अजूनसुद्धा इथं आहेत. ह्याचं सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकताय. खूप वर्ष झाले जे मामाने तळावरनं माझ्या आजीच्या ओट्यामध्ये जे पडले होते नारळ, तेव्हा ती दोन्ही मुलं वाचली होती नदीच्या भरातून, ते नारळाचं हे आहेत अजूनसुद्धा म्हणजे आहेत तसेच आहेत, ताजे तवाने आहेत. एक एक भक्तांना सुद्धा दर्शन घडतं, तिची प्रचलिती भक्तांना आहे. चंदूलाल शेटजी हे बाळूमामांचे पहिले भक्त. बाळूमामाने जे सगळ्यात पहिलं रूप देवाने दाखवलं, रूप म्हणजे कुठल्याही देवाचं रूप धारण करू शकतो, हे देवाने जे प्रूफ करून दाखवलं ते ह्या शेटजींना, शेटजींच्या बायकोंना आणि ह्या सुनेला दाखवलं. हां, ते एवढा ह्या इतिहास आहे. का सांगा, देवाने साक्षातरित्या मामांचं जे प्रचलिती म्हणजे सानिध्य दाखवलं ते यांना. आणि मामांची सगळ्यात पहिली प्रतिमेची जी पूजा केली, देव बाळूमामा हयातमध्ये असताना सगळ्यात पहिला बाळूमामांची जी पूजा केली ती ही शेटजीची बायको. तो हा बाळूमामांचा फोटो. ह्या फोटोमध्ये साक्षात मामा ह्या शेटजींच्या बायकोला आणि जास्त ह्या सुनेला म्हणजे जासूदबोन ताराचंद शाह ह्यांना दृष्टांत द्यायचा, म्हणजे माझी आजी ह्यांना रिअलमध्ये दृष्टांत घालायचा. आपल्याला इतरांना कसं स्वप्नात घडतं त्यांना साक्षातरित्या दृष्टांत घडायचा. तो हा मामांचा फोटो. बाळूमामांनी बोललेले शेवटचे आमच्या चंदूलाल शेटजींना दोन वाक्य आहेत, ते वाक्य खूप महत्त्वाचे आहेत. ते वाक्य म्हणजे असं आहे की धन्य तो वाडा, धन्य तो गोठा, चाकर झाला तो देव मोठा आणि चंदुलालचा उद्धार झाला आणि बाळू श्री बाळूमामा देव सदैनी राहिला ते ह्या वाड्यात, असं मामांचं वाक्य आहे शेवटचे. ते आमच्या शेटजींना बोललेलं वाक्य आहे.